नमस्कार मराठा आंदोलक मनोज जरांगी पाटील यांनी रावसाहेब दानवे कडक इशारा दिला असून संताप व्यक्त केला आहे नेमक्या पाटील काय बोलले पाहूया नाही आमचं चालतो म्हणजेच वाटते लोक तरी मागा लागून माग लागून माग लागून माया मला तरी म्हणलेच अभ्यासक पाहिजेत ज्ञानी पाहिजेत मला देवा ऐकायला म्हणून ऐकलं चार बसत पटले तिकडे गेले तिकडेच येत आलेच नाही मोपला चांगलं चाललं होतं नाही आड मोठ्या मला का मनात मोपला चांगलं चाललं होतं तिकडे गेले तिकडेच येते आलेच नाही ती गुलाबजामून आपल्या सारखे लागत नाही तिकडचे भारी आहे अरे मले फुटले अरे घे देऊन पुढील डाव आहे मग मी मुंबईत जात नाही आणि कुणाला जाऊन बी देत त्या त्याचा घर बंगल्याचे पायरे चळले की माणूस मा येत नाही तिकडेच फिरू तू चकवा झाल्यासारखा ही चकवा नाही हे चकवा हे चकमेने केले जाऊन या रावसाहेब दानवेनी ह्या रावसाहेब केली जाणू मी दादा म्हणतो त्याला टाकते रावसाहेब दानवेला मी त्याला दादा म्हणतो हमेशा आदर कर करतो पण त्यानी त्या पी एस आय मला जाऊन आमच्या कार्यकर्त्या जवळ एस पी देत रावसाहेब दानवे करायला मार्च मध्ये आम्ही कार्यक्रम घेतला होता तो आत्ता केस रात हे चला सगळ्यांनी दादा मग तुझा चांगला मला वाटलं चांगलं आहे बर ठीक आहे तू काय करशील केस करीन मी जेल जायला घेत नाही हा जाऊ तू कोणतरी उभा राहील ना आता आता तू उभा राहील ना कोणतरी तो उभाराय ना मग दाखव त्याला आता उभार का काही आम्ही दादा म्हणतो त्याला आदर देतो दामोबर मी राहू शकतो बोललेलो पी एस आहे केस करायला लावली कवाची केस आत्ता एस पी चे त्यांनीच सांगितले की वर मुलं त्याचा ते पळण्यापासून बिसाळ करायला लागले डोकं बिघडले त्याच म्हणला मग त्याला दोन तीन शेच्या गवऱ्या खायला लावा मी फोय त्याचं डोकं मयावर काय की करायला लावतो मला मी बरं तो केस केले तर काय तू पडशील मला काय मग अकात अवघड आहे तो अगं तर होत राही ना पुढं मग तुम्हाला देश घरी दाख लावतो मी होते काय अवघड करतो फुकडचे फाकड भंगार चाळी काही गरज आहे का दादा म्हणतो ना मी त्या माणसाला द्या माणसाला दादा म्हणतो त्याला राहू साहेब दाम्या मानाची काय वेळ येऊन जाते काय असेल तो आज असतो पैसे पैसे मराठ्या मराठ्याकडं काही नाही करीत रे जाय तिकडे कोण लागून गेला तो असला आणि <laughs> <laughs> तो याकडे कोणते गुंडन फंडायचं काय यायचे आमचे काय कोटे कमी काय हे का तू इपुढ ते काय करते मग तो सगळं ताराला लागू नको हो <laughs> माया माय सगळं ताराला लागू नको येड्याच्या नादे लागायचं नाही हा माया नादे लागू नको जर बिघाडो पुढे साफ करून टाकी निवडणूक आखे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आवाज होऊन द्यायचो नाही हा माया माया ताराला लागू नको तू काय महा दुश्मन नाही हा मी तुम्हाला आवाज आवज, आवज बोललेला प्रत्येक वेळेस आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत आज पहिली वेळ माझी हे बोलायचं च्या हाताने तोही ही सत्ता करायला होतो केस आता सत्ता बदलायच नाही का मग एस पी मुकड जाई आमच्याकडं आमच्या पारड जड होणार मग हा मग त्या बसू तुकांच्या पारड्यात बसवतो कुकाड्यावर बसतो तू तुकडं बसवतो तू तो आता काही त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढला मी बिरबिटी सगळी मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन आपलं जाऊन तुम्हाला केस त्या गोरगरीबर केस काय होते की सिनेमा जेलला कटला आम्ही इथं बसायचं तिथं बसू मग घरी आणि मला जेलला टाकलं तुला वाटतो तो भाज्याचे शिर इथं राज्यात मग एक येत नसतं मग नागपूरच पडत असत आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही पन्नास टक्के मराठा एकटा राज्यात आहे तो कोणत्या जेला टाक जेला सकट उठून पुन्हा अंतर्वलेत लोकांना आणलं चिदंपूर जेला सकट मला सुद्धा तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा